संघाच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी बाजीराव खैरनार यांची नियुक्ती. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी ज्येष्ठ पत्रकार बाजीराव नाना खैरनार यांची निवड करण्यात आली आहे. संघाचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांनी ही अधिकृत घोषणा केली असून नूतन कार्यकारिणीच्या निवडीपर्यंत खैरनार हे या पदावर कार्यरत राहणार आहेत. बाजीराव खैरनार गेल्या 25 वर्षांपासून पत्रकारितेच्या माध्यमातून जनसंपर्क आणि सामाजिक कार्यात सक्रिय आहे. उत्कृष्ट कृषी पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित खैरनार यांनी दैनिक, मासिक आणि साप्ताहिक माध्यमातून शेतकरी व ग्रामविकासासाठी उपयुक्त माहिती प्रदान केली आहे. ते समृद्ध ग्रामविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष असून सध्या नाशिक लोकशाही न्यूजमध्ये उपसंपादक म्हणून कार्यरत आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या राज्य कार्यकारिणीवर सदस्य म्हणूनही ते काम करतात. नाशिक जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून पदाधिकारी म्हणून कार्य करत असताना खैरनार यांनी ग्रामीण भागातील पत्रकारांना संघटित करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या या कार्याची दखल घेत संघाचे अध्यक्ष यशवंत पवार यांनी त्यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. या निवडीचे संपूर्ण जिल्ह्यात उत्साहाने स्वागत केले जाते. विशेषतः कळवण तालुक्यात त्यांच्या नियुक्तीबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत असून कळवण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी खैरनार यांनी संघटन आणि समन्वय घडवून आणण्यासाठी कटिबद्ध राहण्याची ग्वाही दिली आहे. संघाने माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाचा मी पूर्ण सन्मान करेल आणि ही जबाबदारी समर्थपणे पार पाडेल, असे त्यांनी प्रतिपादन केले. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील पत्रकार संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास देखील व्यक्त केला जात आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी साहेबराव निकम, कळवण.